जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी सिडको लॉटरी खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या समोर सेक्टर 28 मध्ये LIG म्हणजेच लोअर इन्कम ग्रुप कॅटेगरीमधला 1 BHKच्या फ्लॅटची टोटल किंमत आणि त्याचा ब्रेकअप डिटेल्स घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या, त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण जाणीव होणार आहे की या फ्लॅटची ॲक्च्युअल किंमत किती आहे, याच्यामध्ये आपल्याला टोटल टॅक्स किती द्यावा लागणार आहेत, कुठल्या प्रकारचा टॅक्स असणार आहेत आणि पूर्ण ब्रेकअप मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, सर्वात प्रथम अगोदर आपल्याला जो फ्लॅट आहे त्याची जी आपल्याला बेसिक किंमत आहे, जी मूलभूत जी विक्री किंमत आहे ती 42 लाख रुपये असणार आहे. सिडकोच्या LIG कॅटेगरीमधल्या 1 BHKच्या फ्लॅटची जी आहे खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या समोर सेक्टर 28 मध्ये. तर मित्रांनो, 42 लाखांवरती आपल्याला जो कर आहे, जो टॅक्स आहे तो 1% GST लागणार आहे. 42 लाखावरती जो आपल्याला 1% GST तो 42,000, तर त्याचे एकूण होतात 42,42,000. यानंतर मित्रांनो, अनुषंगिक शुल्कमध्ये तीन कॅटेगरी आहेत. एक आहे वीज पुरवठा नेटवर्क विकास शुल्क, ज्याचे चार्जेस आहेत 1697 रुपये, त्याच्यावरती आपल्याला 1% GST लागून ती टोटल होते 1714 रुपये. दुसरी कॅटेगरी आहे पाणी जोडणी शुल्क, त्याच्यामध्ये आपल्याला 5100 रुपये मूलभूत खर्च आहे, त्याच्यावरती 1% GST लागून तो होणार आहे 5151 रुपये. त्याच्यानंतर तिसरा आहे पाणी वितरण सुधारणा शुल्क, जी आहे 8610 रुपये, त्याच्यावरती 1% GST लागून 8697 रुपये. त्यामुळे मित्रांनो टोटल जो आपला अनुषंगिक शुल्क आहे ते 15,407 रुपये होतात. टोटल GST लावून 15,561 रुपये याचे होतात. त्याच्यानंतर मित्रांनो जो आपल्याला इतर शुल्क आहे, M आणि R निश्चित शुल्क जो आहे आपल्याला लागणार आहे 67,829 रुपये, याच्यामध्ये आपल्याला 18% GST लागणार आहे. 18% GST लागून याची किंमत 80,038 रुपये होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला जे इतर चार्जेस आहेत ते देखील याच्यामध्ये ॲप्लिकेबल होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जो आपल्याला स्टॅम्प शुल्क आहे, स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा तो देखील ब्रेकअप या ठिकाणी पाहायला मिळतोय. मूळ विक्री किमतीवर 5% मुद्रांक शुल्क म्हणजेच स्टॅम्प ड्युटी आपल्याला जी लागणार आहे ती असणार आहे 2,10,000 रुपये. आणि त्याच्यानंतर मूळ विक्री किमतीवर मेट्रो आणि रेल्वे उपकर 1% लागणार आहे, जो असणार आहे 42,000 रुपये. त्याच्यानंतर LBT स्थानिक संस्था कर मूळ विक्री किमतीवर 1% रुपये, जी असणार आहे 42,000 रुपये. तर मित्रांनो स्टॅम्प ड्युटीचा जो एकूण शुल्क आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2,94,000 रुपये खर्च येणार आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनचा जो खर्च आहे तो असणार आहे आपल्याला नोंदणी शुल्क मालमत्तेच्या मूल्याच्या 1% किंवा 30,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती. तर 1%च्या हिशोबाने 42 लाखांवरती 42,000 रुपये होतात आणि 30,000 रुपये ही कमी किंमत असल्यामुळे आपण 30,000 गृहीत धरू. तर अशा प्रकारे जी पूर्ण किंमत आहे ती आपल्याला पूर्ण टॅक्सेस ॲड करू 46,62,724 रुपयांपर्यंत जाते. जी मित्रांनो, आपल्याला 42 लाखांचा जो फ्लॅट आहे खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या समोर सेक्टर 28 LIG कॅटेगरीमधला 1 BHKचा फ्लॅट, 322 स्क्वेअर फीटांचा याचा कार्पेट असणार आहे. याची टोटल किंमत पूर्ण टॅक्सेस जोडल्यानंतर आपल्याला 46,62,724 रुपयांपर्यंत जाते. याच्यानंतर मित्रांनो, सहाव्या मजल्यापासून आणि त्या पुढील प्रत्येक मजल्यासाठी प्रति चौरस फूट 10 रुपये दराने मजला वाढीव शुल्क आपल्याला लागू होणार आहे. म्हणजे 6 मजल्याच्या वर जर आपला फ्लॅट असेल, सातवा मजला, आठवा मजला किंवा त्याच्यावर प्रत्येक फ्लोअरसाठी आपल्याला फ्लोअर राईज जो आहे तो 10 रुपये या दराने मजला वाढीव शुल्क म्हणजेच फ्लोअर रायझिंगची जी किंमत आहे ती आपल्याला द्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे बाकीचे व्हिडिओ देखील आहेत, बाकीच्या लोकेशनचे देखील व्हिडिओ आहेत, ते देखील आपण व्हिडिओ पाहू शकता. त्याचा देखील आपल्याला ब्रेकअप या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला जर आपल्या कॅटेगरीमध्ये, आपल्या लोकॅलिटीमध्ये आपल्याला कुठला व्हिडिओ पाहिजे त्याच्याबद्दल आम्हाला कमेंट करा, त्याचा व्हिडिओ देखील आपल्याला नक्कीच आपल्या चॅनलवर मिळणार मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.